त्यांनी दुसरीकडे दुसऱ्या बाईसोबत गेल्यामुळं मग मला तीन लेकराचा सांभाळ करावा लागला.
सुखात चाललेला संसार अर्ध्यावरच टाकून पती सोडून गेला. पोटात चार महिन्यांचं मूल, आई वडील तर अगोदरच गेले होते. या अवस्थेत लक्ष्मीबाईंनी घर सोडले.
मुलगा चार महिन्याचा पोटात होता त्यावेळेस मग आता काय करणार, कसं करणार, कसं जगणार, आता काय दिसनाच मार्ग, मग कसं काय करायचं. येते वेळेस आता माझ्याकडे पैसे बी नव्हते, काही काय नाही, कोणी दिले नाही, काहीच नाही. तसंच यायचं. मग येता येता काय करावं, एक लेकराला चपल्या नको, काही नको, इथं पडलेली तिथं पडलेली चप्पल घेतली, कस तरी आलो इथं गावामध्ये, शेंगा काढल्या, कोण दिलं ते खाल्लं.
कुणाचाच आधार नाही. भाकरी मागून कसेबसे दिवस पुढे ढकलणे हा एकमेव पर्याय त्यांच्यापुढे होता.
आई वडील तर वारले, खूप दिवस झालं, वीस पंचवीस वर्ष झालं आई वडील वारून. मग नंतर कसं जगवायचं, काय करायचं, राहण्याची सोय नाही, खाण्याचं काही हे नाही, पोटामध्ये मुलगा होता चौ चार महिन्याचा, मग कसं करायचं. मग गावातल्या लोकांना कोण भाकर द्यायची, कोण असंच मग बाहेर कुठं बी झोपायचं.
या प्रतिकूल परिस्थितीत लक्ष्मीबाईंना गोधडीने जगण्याचा आधार दिला. त्या गोधडी शिवून फाटलेल्या संसाराला टाके घालू लागल्या.
मग नंतर आता काय करायचं, कसं करायचं, मग काम करता येईना गेलं, शेतात कामाला जाता येईना गेलं, मग कसं करायचं. मग गोधडी शिवायला गावातल्या बायाचे गोधडी आणायचे आणि ते शिवायचे, त्यांना द्यायचे, त्यांना दिलेली भाकर भाजी खायची, बस त्याच्यावरच लेकराला लहानाचं मोठं करीत करीत आता मुलीला एका दोन मुलं आहेत, एक मुलगा मुलगी, तिचं लग्न करून दिलं, एक आता बारावीला आहे, मुलगा दहावीला आहे. मस्त आता मी शेतात काही करते, घरी गोधडे शिवते, आता पण मी माझ्या पद्धतीनं जीवन जगते.
हातात सुई दोरा घेऊन त्या दिवसभर गोधडी शिवतात. यातून मिळणारे पै पै जमा करून त्यांनी आपला संसार उभा केला आहे.
एका गोधडीला पहिल्या स्टार्टला पंचवीस रुपये होते, मग नंतर आता पंच्याहत्तर झाले, पुन्हा शंभर झाले, पुन्हा आता दीडशे रुपये घेते एका गोधड्याला. त्यांचा कपडा, माझा फक्त दोरा, मेहनत.
एक गोधडी शिवण्यासाठी किती वेळ लागतो?
एका गोधडीला एक दिवस लागते. सकाळी जे आपण दहाला समजा शिवाय बसलं तर संध्याकाळचे पाच साडेपाच वाजतात मोठी गोधडी, आणि छोट्या गोधडीला शंभर रुपये एका साडीची.
लहान असताना शिक्षण घेण्याची त्यांची तीव्र इच्छा होती, परंतु घरच्या परिस्थितीमुळे त्या शिकू शकल्या नाहीत.
काय आमचे वडील अ, तमाशात वाजवाय जात होते त्यावेळेस. मग शिकायला मी सातवीपर्यंत हुशार होते. म्हणजे स- वसमतला जायचं शिकायचं. इथं चौथीपर्यंत शाळा होती गावात, तिथं पण हुशार होते, वसमतला पण हुशार होते. पण मग नंतर वडील वारले, आजारी जा- पडले आणि वारले. वारल्या वारल्यानंतर मग आई म्हणली, बाबा एकटी आई होती, दुसरं कोण नाही. मग लग्न करून दिलं, कमी वयातच दिलं. शिकायची इच्छा असून शिकताच नाही आलं ना. वडील बी नव्हते कामाला. मग आई म्हणले आता लग्न करून द्यावं लागते, मग काय करणार आपण.
परिस्थितीमुळे शिक्षण घेऊ न शकलेल्या लक्ष्मीबाई गोधडी शिवून आपल्या मुलांना शिक्षण देत आहेत. त्यांच्या वाट्याला जे दुःख आलं ते आपल्या मुलांच्या वाट्याला येऊ नये यासाठी त्या अहोरात्र कष्ट करत आहेत. कोणाच्याही आधाराशिवाय गोधडी शिवून आपला मोडलेला संसार उभा करणाऱ्या hingoli च्या या वाघिणीला Max Maharashtraचा सलाम.